आपला पगार आणि आपला पगार किती आहे हा प्रश्न नेहमीच नातेवाईकांसाठी आणि शेजाऱ्यांसाठी कधी न संपणारा संशोधनाचा विषय आहे. या प्रश्नाचं जोपर्यंत आपण उत्तर देत नाही तोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही आणि त्या प्रश्नाला तगदा लावून ठेवतात. मग अशा नातेवाईकांना कसं उत्तर द्यायचं हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तुम्ही कुठेही नवीन जॉबला लागलात किंवा पगार वाढला किंवा एखादा नवीन मोबाईल घेतला किंवा गाडी खरेदी केली, त्यानंतर काय होतं माहिती आहे ना? तुमच्या घरात, कॉलनीत, नातेवाईकांत एक प्रश्न सतत विचारला जातो, अरे किती पगार मिळतो रे तुला? आणि मग सुरू होते एक परीक्षा. काय सांगायचं, किती सांगायचा की सांगायचाच नाही? माझ्या एका मित्राने तर एकदा उत्तर दिलं होतं, ताई एवढा पगार मिळतो की 15 तारखेला परत संपतो. आणि ताईने परत विचारलं, अरे पण किती? आता आपण जाणून घेणार आहोत पगार विचारणाऱ्या नातेवाईकांना आणि शेजारच्यांना नेमकं काय उत्तर द्यायचं, तेही सभ्यपणे, हुशारीने आणि स्वतःचा मान राखून. एक, हसत उत्तर द्या आणि विषय टाळा. कधी कधी असं होतं, एखादा मामा किंवा आत्या समोरून येऊन लगेच विचारतात, अरे तुला नवीन जॉब लागलाय. लगेच विचारतात, अरे तुला नवीन जॉब लागलाय म्हणे, किती पगार मिळतो बरं आता? आता बघा, तुम्ही जर सरळ आकड्यांनी माहिती दिली तर लगेच दुसरी चर्चा सुरू होईल. अमक्या तमक्याच्या मुलाला याहून जास्त पगार आहे, माझ्या पुतण्याला यंदा एवढी इन्क्रिमेंट झाली. मग सुरुवात होते तुलनांची आणि अपेक्षांची. पण तुम्ही थोडंसं मजेशीर उत्तर देऊ शकता, जसे की अहो एवढा पगार मिळतो की घर चालते आणि शनिवार रविवार बाहेर जायला पण जमतं. किंवा तुम्ही असे म्हणू शकता की ताई एवढा पगार आहे की EMI वेळेवर भरतोय, बाकी मजेत आहोत. असं उत्तर दिलं की समोरच्यालाही वाटतं बरं माणूस खुश आहे, म्हणून प्रश्न पुन्हा विचारण्याची गरज नाही आणि विषय लगेच टाळला जातो. म्हणूनच तोंडावर थोडं हसू ठेवा, उत्तर देताना मजा करा, पण तुमची वैयक्तिक माहिती खाजगी ठेवा. दुसरी गोष्ट अशी की हलकं विनोदी उत्तर द्या. कधी कधी काही लोक अगदी बिनधास्त विचारतात, बरं सांगा किती पगार मिळतो रे आता? आता अशा प्रश्नाचं जर तुम्ही एकदम गंभीरपणे किंवा संकोचून उत्तर दिलं तर समोरचा माणूस अजून खोदून विचारणार. पण जर थोडं हलकं विनोदी उत्तर दिलं तर संपूर्ण चर्चा हलकी होते आणि विषय लगेच टाळला जातो. अहो एवढा नाही की शेजारच्यांना पार्टी देता येईल आणि एवढा आहे की रोज कामावर जातोय, किंवा काका पगार कळला की इन्कम टॅक्स ऑफिसर पण गोंधळेल. असं हलकं विनोदी उत्तर दिलं की समोरच्याला हसू येतं आणि मग नंतर पगार विचारण्याचं धाडस कोणी करत नाही. तिसरी गोष्ट अशी की थेट सांगायचं नाही पण साधारण उत्तर द्या. कधी कधी असं होतं, पुढच्याने अगदी आपुलकीने सहज बोलता बोलता विचारलं, बरं झालं रे नवीन नोकरी मिळाली तुला, किती पगार मिळतो आता? आता बघा, अशा वेळी जर आपण एकदम थेट सांगितलं तर पुढच्या 5 प्रश्नांना तयार राहावं लागतं आणि जर एकदम टाळलं तर समोरच्याला वाटतं आपण रूढ आहोत किंवा काहीतरी लपवतोय. मग काय करायचं? इथे कामाला येतो एक साधा पण हुशार फंडा.
थेट आकडा न सांगता साधारण उत्तर द्या. होय, बरीच सुधारणा झाले, आता समाधानकारक पगार मिळतोय किंवा हो, कंपनीला माझं काम आवडते आणि पगारही चांगला वाढतोय. आपण नम्रपणे, शहाणपणाने उत्तर द्यायचं, पण आपली खाजगी माहिती स्वतःपुरतीच ठेवायची. चौथी गोष्ट अशी की सुसंस्कृत नकार द्या किंवा कधी कधी समोरचा अगदी आपुलकीने जरा आग्रह होऊन विचारतो, अरे खरं खरं सांग, किती पगार होतो रे आता? आता इथे जर आपण गोंधळून गेलो किंवा अगदी कठोर नकार दिला तर समोरच्याला वाईट वाटू शकतं. पण त्याचवेळी आपण ही माहिती शेअर करायचं टाळायचं असतं. अगदी स्पष्टपणे, संस्कृतपणे त्यासाठी वापरायचं तंत्र म्हणजे सुसंस्कृत नकार. म्हणजेच काय, तर कोणालाही दुखवायचं नाही, पण उत्तर देण्याची गरजही भासणार नाही. उदाहरण द्यायचं झालंच तर तुम्ही असं बोलू शकता, पगारसारख्या खाजगी गोष्टी मी फारशा शेअर करत नाही, आशा आहे तुम्ही समजून घ्याल. किंवा हे बोलायला फारसं सोयीचं वाटत नाही, मला खात्री आहे तुम्ही समजून घ्याल. असं प्रेमळ पण स्पष्ट बोललं की समोरचा माणूसही समजून घेतो आणि त्यानंतर हा विषय पुन्हा काढत नाही. आणि हेच हवं असतं ना शेवटी, आपला सन्मान टिकवून कोणालाही दुखवून न बोलता खाजगी माहिती आपल्यापर्यंत ठेवणं. पाचवी गोष्टी, हसत टाळा, मजेशीर वळण द्या. कधी कधी काही लोक फार आग्रह असतात, तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा विचारतात, अरे सांग ना, किती पगार मिळतो तुला? आता जर आपण थेट नकार दिला तर समोरच्याला वाईट वाटू शकतं. म्हणून अशा वेळी एक उत्तम युक्ती वापरायची, हसत टाळायचं आणि संवादाला मजेशीर उत्तर द्यायचं. उदाहरणार्थ, अहो ताई, तुम्ही इतकं विचारत आहात जसं वाटतं पुढच्या वर्षी इन्कम टॅक्सवाल्यांनी सुद्धा विचारावं. असं हसत मजेशीर उत्तर दिलं की समोरच्याचा मूड हलका होतो आणि तो विषय टाळतो. कारण शेवटी ही लक्षात ठेवा, प्रश्न काहीही असो पण उत्तर देताना चेहऱ्यावर हसू आलेल तर नातेसंबंध जपले जातात आणि आपली खाजगी माहिती खाजगी राहते. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पगार, उत्पन्न, गुंतवणूक, कर्ज ह्या सगळ्या वैयक्तिक गोष्टी असतात. त्या सर्वांना सांगितल्या तर अडचणी उभ्या राहतात, तुलना सुरू होते, अपेक्षा वाढतात आणि क्वचित असूया देखील निर्माण होतात. त्यामुळे शहाणपण इथे एवढं सभ्यपणे, हुशारीने आणि आपल्या सन्मानाला धक्का न लावता उत्तर द्यायचं.
कारण किती पगार आहे हे तुमचा वैयक्तिक आणि पर्सनल विषय आहे, तो सगळ्यांना सांगत बसू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.